आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये लातूरातील प्रसिद्ध बॉडी बिल्डर अमोलजी गिरी आळस न करता दररोजचं व्यायामला येतात. आपण त्यांना विचारूया या बॉडी बिल्डरचं राज काय.
नमस्कार, अ, मी अमोल गिरी, अ, लातूरचाच आहे मी पण. ॲज अ बॉडी बिल्डर एक अ, खेडेगावातून आलो मी पण, छोट्याशा एक शंभर उमऱ्याचं गाव माझं, तिथनं latur जिल्ह्यामध्ये आलो आणि लहानपणापासून व्यायामची खूप आवड मला. न थकता, कधीही न आळस करता आज इथपर्यंत आलोय. हा पल्ला खूप मोठा पल्ला आहे, जर्नी छोटीशी नाही आहे. तुम्ही बघू शकता माझं इन्स्टावरती, यूट्यूबवरती माझे व्हिडिओज आहेत, माझी जर्नी आहे. तर मी गेली पंधरा वर्षापासून, सोळा वर्षापासून या फील्डमध्ये आहे आणि याच फील्डला मी पूर्ण झोकून दिलेला आहे. एक रोजचा दिनचर्या सांगायचं गेलं तर जे की सामान्य माणूस करत नाही त्याच गोष्टी मी करतो. आणि तुम्हाला असामान्य व्हायचं असेल, बनायचं असेल तर तुम्हाला असामान्य लोकांसारख्या गोष्टी कराव्याच लागतील. जर तुम्ही सामान्यांसारखे लाईफस्टाईल जगत गेलात, रोजचं बाहेरचं खाणं, उशिरा उठणं ह्या गोष्टी करत गेलात तर तुमची लाईफस्टाईल आहे ना क्षणिक आहे. तुम्ही काही दिवसच राहणार आहोत या पृथ्वीवरती. कारण आजचं प्रमाण वाढलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. मला सांगायचं असंच आहे की जी आजची युवा पिढी आहे ती युवा पिढी आज नको त्या गोष्टीकडे जात आहे. तुम्ही सर्वजण बघता आहात आज रील्समध्ये, यूट्यूब म्हणजे लोकांना नको त्या गोष्टींना वेळ द्यायला खूप टाईम आहे, पण शरीरासाठी वेळ द्यायला कुणालाही टाईम नाही आहे. मला सांगायचं एकच आहे की मी आज माझ्या बॉडीवरती वेळ दिला, शरीराला वेळ दिला, म्हणून मी आज तुमच्यासमोर उभा आहे एक बॉडी बिल्डर म्हणून. आणि या फील्डमध्येच मला काहीतरी करायचं होतं म्हणून मी पेशन्सफुली, आणि ह्या फील्डमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. तुम्ही जेवढं पेशन्सफुली काम कराल तेवढं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही आज जी जर्नी स्टार्ट करत आहात उद्या तुमच्याकडे बघून चार लोक मोटिवेट होणार आहेत. आज जेव्हा जेव्हा मी बाहेर जात असतो मला प्रत्येकजण विचारत असतो की सर तुम्ही बॉडी बिल्डिंग करता का काय करता, तुमच्यासारखं फिजिक मला अचीव करायचं आहे. मग त्यांना मी एकच सांगत असतो की त्यासाठी सॅक्रिफाईस लागतं. सॅक्रिफाईस कुठल्या गोष्टीचं लागतं की तुम्ही जी दिनचर्या आहे तुमची, बाहेरचं जेवण वगैरे आहे ते तुम्हाला पूर्णपणे बंद करावं लागतं. आणि जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टी बंद नाही करणार तोपर्यंत तुमची लाईफस्टाईल चांगली नाही होणार. बघा, उतार चढाव आहे त्यामध्ये तुम्हाला आळस येणार आहे, पण तुम्हाला चालू करावं लागेल. तुम्ही जोपर्यंत चालू करणार नाहीत तोपर्यंत तुमचं आरोग्य व्यवस्थित राहणार नाही. मला आज या शरीराचा एवढा फायदा होतोय, आज मी कुठं जरी गेलो तरी मी तिथं पैसे कमवू शकतो. तुम्हाला वाटतं की शरीर पैसे कमवून देत नाही, हां, शरीरावर सुरुवातीला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागते, तेच शरीर तुम्हाला नंतर पैसे कमवून देणार आहे. असं समजू नका की आपण इन्व्हेस्ट करतोय प्रोटीनचा डब्बा, आज हेल्दी गोष्टी खायला आपण इन्व्हेस्ट नाही करत आहे, पण नको त्या गोष्टीला आपण इन्व्हेस्टमेंट करतो. दारू सिगरेटला इन्व्हेस्टमेंट करायला पैसे आहेत आपल्याकडं, पण या गोष्टीला इन्व्हेस्टमेंट करायला पैसे नाही आहेत. पण आज तुम्ही याच्यावर इन्व्हेस्ट केला तर तुम्ही भविष्यामध्ये कमवू शकता, पुढे जगू शकता, हेल्दी लाईफस्टाईल ठेवू शकता. हे तुमच्यावर गोष्टी आहेत सर्वजण, ठीक आहे. तुम्ही आज जे करत आहात ते तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. मी आज वर्कआउट करतोय, जिम करतोय, व्यायाम करतोय, आज माझ्याकडे बघून तुम्ही मोटिवेट होत आहेत. खूप लोक आहेत की मला बघून जिम चालू करतायत. तर माझा एकच उद्देश आहे की अजून जास्तीत जास्त युवकांनी latur सिटीतल्या यामध्ये सामील व्हायचंय, घरच्यांना सांगायचंय की मला हेल्थसाठी हे हे लागणार आहे. तुम्ही सुरुवातीला सांगून द्या की मला हे हे लागणार आहे, ऑटोमॅटिक तुम्हाला सगळं भेटत जाईल. आणि तुमचा जर्नी जी आहे तुम्हाला स्टार्ट जोपर्यंत करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट येणार नाहीत.
बाकी तुम्हाला कुठलंही फिटनेस संदर्भात कुठलीही अडचण असेल, काही असेल तर मी laturचाच आहे. माझं laturला इथं ऑफिस आहे एजी न्यूट्रिशन फॅक्टरी म्हणून आणि अमोल फिटनेस म्हणून. मला कधीही भेट देऊ शकता. आज इन्स्टावरती I D आहे अमोल गिरी वन म्हणून. धन्यवाद.
सर, अमोल सर, तुम्ही खूप अ, चांगली बॉडी बनवलात. अ, मला काय म्हणायचं आहे की जे लोक आळस करतात व्यायाम करण्यासाठी, अशा लोकांना सल्ला काय?
अशा लोकांसाठी एकच सांगतो मी तुम्हाला, तुम्ही जर आज आळस करत असाल तर तुम्ही क्षणिक आहात या पृथ्वीतलावरती. रियालिटी सांगतो, तुमच्या बॉडीमध्ये आतून काय होतंय हे तुम्हालाही माहिती नाही आहे. आज हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे आणि त्याचं प्रमाण हेच आहे की आळस करत आहेत मुलं सर्वजण, जे छोटे आहेत, जे मोठे आहेत. मोठ्यांचं बघून बारके पण आळस करतायत. त्या आळसाचा दुष्परिणाम तुम्हाला लवकरच जाणवणार आहे. तुम्हाला चालताना धाप लागते, तुम्हाला काही पण करताना धाप लागते, थकवा येतोय ना, हा तुमचा आळसच तुम्हाला डुबून घेऊन जाणार आहे. तुम्ही आजचा आळस जास्त नाही आहे, तुम्हाला काय दिवसभर वर्कआउट नाही करायचा आहे, दिवसातला एक घंटा फक्त स्वतःच्या बॉडीसाठी द्यायचा आहे, ज्यांना ज्यांना तुम्हाला खूप सारा फायदा होऊन जाणार आहे.
सर, आपली बॉडी दाखवा.
बॉडी ते माईक आहे असं, ठीक आहे, फ्लेक्स करो. येस.
हा, दाखवा. बघू शकता की बॉडी बिल्डर आहेत, laturातील प्रसिद्ध आहेत आणि अ, मागच्या सोळा वर्षापासून स्वतःच्या आरोग्यावर लक्ष दिलेत आणि हे फक्त आणि फक्त आरोग्यामुळेच अ, हे सर्व शक्य होतं. आपण बघू शकता की कशी बॉडी आहे. अ, अशा प्रकारची सर्वांची बॉडी होण्यासाठी त्याग करावं लागतं असं अमोल गिरी सर म्हणलेत. आणि खरंच अ, गिरी सर, तुमचा खूप आदर्श घेतला पाहिजे आणि प्रत्येक नागरिक स्वतःसाठी वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत.